लोक तुला कमी लेखतात, पण उत्तर देण्यासाठी स्वामी समर्थ कायम तुझ्या पाठीशी उभे आहेत. एकटा नाहीस रे तू, स्वामी आहेत सोबत. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा आपलेच लोक आपल्याला कमी लेखतात. आपल्या कष्टांची किंमत कुणालाच दिसत नाही. आपल्या स्वप्नांवर लोक हसतात आणि मनाला एक प्रश्न पडतो, खरंच मी इतका कमकुवत आहे का? पण त्या प्रत्येक व्यक्तीसाठी ज्याला जगाने कमी लेखलं आहे, ज्याला स्वतःची किंमत समजून घेणारा कुणी उरलेला नाही, त्याच्यासाठी एक शक्ती नेहमी उभी असते. Shree Swami samrath महाराज यांची. एका छोट्या गावात रमेश नावाचा साधा माणूस राहत होता. खूप मेहनती, प्रामाणिक, शांत स्वभावाचा. पण त्याचं दुर्दैव असं, तो जितका चांगला वागायचा, लोक तितकंच त्याला कमी लेखायचे. ऑफिसमध्ये त्याची चेष्टा व्हायची. नातेवाईक म्हणायचे, तुझ्याकडून काही होणार नाही, तू आयुष्यात पुढे जाणार नाहीस, तुझं नशीबच कमजोर आहे. रमेश मनातल्या मनात खचत गेला, आतून तुटत गेला. तो रोज देवाला म्हणायचा, देवा, माझं कुणी ऐकत नाही, मी खरंच इतका वाईट आहे का? एक दिवस रमेश खूप निराश झाला. त्याच्याकडून कामात चूक झाली आणि बॉसने सगळ्यांसमोर त्याचा अपमान केला. तो तुटलेल्या मनाने रस्त्याने चालत होता. डोळ्यात पाणी, मनात दुःख. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या कडेला एक छोटंसं स्वामी समर्थांचं मंदिर दिसलं. काय माहीत का, त्याच्या पायांनी आपोआप त्या मंदिराकडे वळण घेतलं. तो आत गेला. समोर स्वामींची मूर्ती होती. रमेश हात जोडून बसला आणि रडत रडत म्हणाला, स्वामी, लोक मला खूप कमी लेखतात. माझ्यावर कुणाचा विश्वास नाही. मी एकटा पडलो आहे. मला आधार द्या. स्वामींचा संकेत. त्या रात्री रमेश घरी आला. मन थोडं हलकं झालं होतं. झोपेत असताना त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याच्या समोर उभे होते, हसत होते. स्वामी म्हणाले, अरे बाळा, जग तुला कमी लेखेल, पण मी कधीच नाही. लोकांच्या शब्दांनी तुटू नकोस. तुझ्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. मी तुझ्या पाठीशी आहे.
रमेश दचकून जागा झाला. पण मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. बदलाची सुरुवात. दुसऱ्या दिवसापासून रमेशने ठरवलं, लोक काय बोलतात याकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त आपलं काम प्रामाणिकपणे करायचं. तो रोज स्वामींचं नामस्मरण करू लागला. Shree Swami samrath, Shree Swami samrath. हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. जे काम त्याला जमत नव्हतं ते सहज जमायला लागलं. जे लोक त्याला हसत होते तेच लोक आता त्याच्याकडे आदराने पाहू लागले. लोकांना उत्तर मिळतं. एक दिवस ऑफिसमध्ये मोठी संधी आली. सगळ्यांना वाटलं रमेश काही करू शकणार नाही. पण त्या प्रोजेक्टमध्ये रमेशने इतकं छान काम केलं की सगळे आश्चर्यचकित झाले. त्याचा बॉस म्हणाला, रमेश, आम्ही तुला खूप कमी लेखलं, पण तू स्वतःला सिद्ध केलंस. त्या दिवशी रमेशच्या डोळ्यात पाणी होतं, पण दुःखाचं नाही, आनंदाचं. तो मनात म्हणाला, स्वामी, हे सगळं तुमच्यामुळेच झालं. स्वामींवरचा विश्वास. रमेशला समजलं होतं एक मोठं सत्य. जग तुम्हाला कितीही कमी लेखो, तुमची किंमत स्वामींना माहिती असते. जेव्हा सगळे हात सोडून देतात, तेव्हा फक्त स्वामी हात पकडून उभे राहतात. प्रेरणादायी संदेश. निवेदक. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातही असे प्रसंग येतील. लोक तुम्हाला हसतील, कमी लेखतील, तुमच्या स्वप्नांची खिल्ली उडवतील. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो स्वामींचा होतो त्याला जग हरवू शकत नाही. तुम्ही एकटे नाही आहात. स्वामी प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत आहेत. फक्त मनापासून म्हणा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शेवट. जर आज तुम्हालाही वाटत असेल की तुम्हाला कुणी समजून घेत नाही, कुणी साथ देत नाही, तर फक्त एकदा मनापासून स्वामींना हाक मारा. ते नक्की उत्तर देतील. वेळ येताच जगालाही उत्तर मिळेल. Shree Swami samrath. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील.